MD drugs आणि ब्राऊन शुगरच्या विक्रीसाठी आलेल्या रोहित वसमणी याला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून 1.5 किलो गांजा, 2 ग्रॅम MD powder आणि ब्राऊन शुगर असं अंमली साहित्य आणि दुचाकी जप्त करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी रोहितची दोनवडे गावात धिंड काढली. न्यायालयानं त्याला 11 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसरीकडं शिरोली पुलाची आणि नागाव परिसरात गांजा विक्री आणि सेवन करणाऱ्या तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची सुद्धा धिंड काढली. Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांची विक्री वाढली आहे. अनेक ठिकाणी पोलिसांकडून छापे टाकून अंमली पदार्थ जप्त केले जात आहेत, पण गांजासह अनेक अंमली पदार्थ सर्रास विकले जात आहेत. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांच्या आदेशानुसार गुन्हे शोध पथकाचे प्रमुख उपनिरीक्षक संतोष गळवे आणि त्यांचे सहकारी गस्त घालत असताना 7 फेब्रुवारीला रोहित वसमणी हा तरुण अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी फुलेवाडी रिंग रोड परिसरात सापळा लावला. अंमली पदार्थ विकण्यासाठी आलेल्या रोहित वसमणीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून 1.5 किलो गांजा, 2 gram MD powder, brown sugar हस्तगत केली. न्यायालयानं त्याला 11 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आज रोहितची त्याच्या दोनवडे गावातून धिंड काढून फिरवण्यात आलं. पोलिसांनी कठोर कारवाई केल्याशिवाय Kolhapur जिल्ह्यातील अंमली पदार्थांची तस्करी नियंत्रणात येणार नाही. दरम्यान हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या माळवाडी परिसरात आणि नागाव हद्दीमध्ये गांजा विक्री आणि सेवन होत असल्याची तक्रार आली. त्यानंतर शिरोली MIDC पोलिसांनी या भागावर नजर ठेवली होती. शिरोलीतील सनदी गल्लीत राहणारा जियाजुद्दीन ताजुद्दीन मुल्ला, प्रेमकुमार जोखनलाल आणि कुलदीप उजागीर राम हे तिघेजण गांजा विक्री आणि सेवन करत असल्याचं दिसून आलं. शिरोली MIDC पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेऊन त्यांची शिरोली, माळवाडी आणि नागाव परिसरात धिंड काढली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड, उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण, अमित पांडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली.